आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाण्यात मराठा आरक्षणावर भाष्य केलं आहे. या देशात ब्रह्मदेवानं जरी आरक्षण घेतलं तर ते टिकणार नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
जे काही कट ऑफ डेट रिझर्वेशनच्या संदर्भात आंदोलनकर्त्याकडे मिळाली होती तो त्यांचा आंदोलनाचा भाग होता. परंतु आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या शिंदे समितीचं गठन केलं आणि त्यांना ज्या पंचावन्न लाख लोकांच्या नोंदी राज्यामध्ये सापडल्या, आज पंचावन्न लाख लोकांच्या नोंदी सापडणं म्हणजे पंचावन्न लाख मराठा समाजाच्या लोकांचा आरक्षणाचा प्रश्न मार्ग मोकळा होणार आहे. आणि सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकारने मागास वर्ग आयोगाचे मागास समाज ज्या राज्यामध्ये आहे त्याचं मागासलेपण सिद्ध करण्याकरता जी समिती नेमलेली आहे ते मागासलेपण सिद्ध करण्याकरता या समितीला जो अहवाल द्यायचा आहे तो अहवाल काही चोवीस तारखेच्या आत येत नाही, त्याला नाही म्हटलं तर एखादा महिना लागणार आहे. आणि जोपर्यंत तो अहवाल येत नाही या देशातल्या कधी ब्रह्मदेवाने जरी रिझर्वेशन घेतलं तर ते टिकत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊन मागास वर्ग समितीचा अहवाल आल्यानंतर हे रिझर्वेशन आपण देणार अशी घोषणा केलेली आहे आणि त्याप्रमाणे होईल.